या ठिकाणी आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं औचित्य साधत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं हा रोजगार मेळाव्याचं आयोजन आम्ही मंडळींनी केलेलं आहे. ह्या रोजगार मेळाव्यामध्ये अतिशय मोठ्या संख्येनं आपण बघताय तरुण सहकारी उपस्थित झालेले आहेत आणि जे रोजगार देणारी मंडळी आहे, तळोजा एम I D सीच्या पुढे उसटणे गावाजवळ ब्लिंकिट नावाची कंपनी आहे, गोदरेज ग्रुप आहे, टाटा स्ट्राईव्ह आहे, यांच्या माध्यमातून या रोजगार मेळाव्यामध्ये रोजगार दिला जाणार आहे. ब्लिंकेटच्या माध्यमातून दिले जाणारे रोजगार हे आठवी पासून आठवी ते दहावी, बारावी, ग्रॅज्युएट आणि I T मधल्या काही मंडळींनाही या ठिकाणी रोजगाराच्या संधी आहेत. अठरा हजार रुपये स्टार्ट त्या ठिकाणी दिला जाणार आहे. येण्या जाण्यासाठी बसची व्यवस्था आहे, दुपारच्या भोजनाची व्यवस्था केली जाणार आहे. त्याचबरोबर P F S I सीचंही सुविधा त्या ठिकाणी या तरुणांना मिळणार आहे. आणि अगदी पॅकिंग पासून ते टीम लीडर पर्यंत विविध श्रेणीमध्ये जशी जशी गुणवत्ता आहे किंवा जशी मेहनत करण्याची तयारी असेल त्या पद्धतीनं या तरुण सहकार्यांना संधी मिळणार आहे. आत्ताच्या एकंदरीत बेरोजगारीच्या या प्रचंड छाटमारीमध्ये तरुणांना कुठेतरी आपल्या आयुष्याला आकार देण्याच्या दृष्टीनं संधी द्यावी या उद्देशानं आम्ही हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. ब्लिंकिटच्या बरोबरच गोदरेज कंपनी देखील रायगड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी विशेषतः I T I trade केलेल्या मुलांना त्या ठिकाणी नोकरी देऊ इच्छिते. टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून ट्रेनिंग आणि रोजगार हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला जातोय आणि या साऱ्यामध्ये साधारण चारशे ते पाचशे तरुण तरुणींना आजच्या या रोजगार मेळाव्यातून रोजगाराची संधी मिळेल अशी परिस्थिती आहे. शहरभर झालेल्या या तरुणाईला कुठेतरी एका चांगल्या प्लॅटफॉर्मवरून त्यांच्या आयुष्याला न्याय देण्याच्या दृष्टीनं, स्थिरता देण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम आमचे सहकारी अतुल म्हात्रे यांनी सुरुवातीला पेणमध्ये आयोजित केला आणि तदनंतर आपण पनवेलमध्ये हा दुसरा मेळावा आयोजित करतोय. पण माझ्या मनामध्ये मानस आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आगामी कालखंडामध्ये सातत्यानं हा उपक्रम आपल्याला चालू ठेवायचा आहे आणि ज्या संधी मग तळोजा एम I D सीत असतील किंवा रायगड जिल्ह्यातल्या अन्य क्षेत्रामध्ये असतील, नव्या मुंबईच्या एम I D सीमध्ये असतील, या साऱ्या ठिकाणाच्या एच आर मंडळींबरोबर त्या ठिकाणी कोऑर्डिनेशन करून तरुणांना त्या ठिकाणी चांगल्या पारदर्शकपणानं नोकरीची संधी मिळवून द्यावी, हा या ठिकाणचा उद्देश आहे. राजकारण हे राजकारणाच्या परीनं चालत असतं, राजकारणाच्या ठिकाणी चालत असतं, पण त्याच्या पलीकडे जाऊन जी सामाजिक जबाबदारी राजकीय सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते म्हणून आमची आहे ती पार पाडण्याचा प्रयत्न या मेळाव्यांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
आपण आज तिसऱ्या मुंबईमध्ये आहोत. आपण पनवेल, उरण, पेण, खालापूर, कर्जत, अलिबाग हा जो भाग तिसरा मुंबई म्हणून ओळखला जाणार आहोत, तिथे या समस्या आहेत, त्याच्याविषयी आपण चर्चा करतोय. आणि नवी मुंबई हे आपल्यासाठी शिकण्यासाठी फार चांगलं उत्तम उदाहरण आहे. नवी मुंबईमध्ये आज आपण पाहतो की विकास एका सीमेपर्यंत झालेला आहे आणि तिथे जमिनीच्या किमती देखील अतिशय उच्च झालेल्या आहेत. पण नवी मुंबई जिथे प्रामुख्याने सिडकोने विकास घडवून आणला, या विकासामध्ये औद्योगिकरण झालं, रिअल इस्टेट फार मोठ्या प्रमाणात विकसित झालं. आज तिथे तुम्ही जर पाहाल तर नेरूळ सारख्या ठिकाणी तीनशे कोटी रुपये एकरनी प्लॉट विकला जातो, जो आपल्या स्थानिकांकडनं दहा वीस तीस हजार रुपये एकर मधून घेण्यात आला होता. आज आपल्या स्थानिकांची परिस्थिती काय, तर आपले स्थानिक तिथे तुम्हाला वॉचमॅन म्हणून नोकरी करताना दिसतील, महिला तिथे तुम्हाला मोलकरणीची कामं करताना दिसतात आणि युवक जे सुशिक्षित आहेत, ग्रॅज्युएट आहेत, ते रिक्षा चालवताना दिसतात. अशा प्रकारची जर परिस्थिती आपल्याला तिसऱ्या मुंबईमध्ये नको असेल तर आजपासून ह्या गोष्टीवरती काम करण्याची गरज आहे. आज आपल्या लोकप्रतिनिधींमुळे इथे काही प्रमाणामध्ये आपल्याला ही परिस्थिती पाहायला मिळते. त्या प्रकारची परिस्थिती आपल्याला तिसऱ्या मुंबईमध्ये येत्या काळामध्ये घडवायची नाहीये, म्हणून आपला सातत्याने प्रयत्न असणार आहे. अनेक साऱ्या कंपन्या येतात, कारखाने येत आहेत, I T parks येत आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर येत आहे. म्हणजे एअरपोर्टच्या आजूबाजूला तुम्ही पाहताय ब्रिजेस, रोड, कॉरिडोर जे प्रकल्प चालू आहेत. असं सगळं असताना, एवढं सगळा विकास घडत असताना स्थानिकांना त्याच्यामध्ये बिलकुल देखील स्थान नाही. आमची प्रमुख भूमिका आहे सातत्याने की स्थानिकांना हे प्राधान्य मिळालंच पाहिजे. हा त्यांचा अधिकार आहे, हक्क आहे, त्यांना तो मिळवून आपण देणारच. त्याचबरोबरीने जिथे कुठे अधिक वाढीव जॉब असतील त्याच्यामध्ये इतरांनी देखील याला काहीच हरकत नाही आणि त्याच्यासाठी हा मंच खुला आहे. आपण असं म्हणत नाही की फक्त स्थानिकांनाच नोकऱ्या, सगळ्यांना ती संधी मिळावी, पण स्थानिकांना हे प्राधान्य मिळालंच पाहिजे. आजचा जो उपक्रम आहे ज्याच्यामध्ये ब्लिंकिट कंपनीमध्ये आपण या नोकऱ्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये कोणीही युवक ज्याला कुठलीही विशेष शिक्षणाची अट नाही, थोडीफार इंग्रजी बोलता येत असेल, त्याला आजच्या आज नोकरी मिळेल, अशा प्रकारचा हा रोजगार आपण उपलब्ध करून दिलेला आहे. आणि सातत्याने आपण हे प्रयत्न करणार आहोत. उच्च शिक्षित लोकांसाठी देखील आम्ही विविध कार्यक्रम करणार आहोत. पूर्वी टाटा स्ट्राईव्ह सोबत, एल अँड टी सोबत, गोदरेज सोबत, एल I C सोबत आपण टायअप करून हे रोजगार मिळवून दिले. येत्या काळामध्ये देखील हे कार्यक्रम आपण सातत्याने पाहणार आहोत आणि ही रोजगाराची समस्या जी आपल्या समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आहोत तिला आपण मुळापासून नष्ट करणार आहोत.